हॅलो, आज आपण जातोय शीतलादेवी मंदिर. इथे जाण्यासाठी तुम्ही पालघरवरून जाऊ शकता किंवा केळवे रोडवरून जाऊ शकता. सो आम्ही आमची जर्नी बोईसरवरून स्टार्ट केली आहे. तीन नंबर प्लॅटफॉर्मवरून आपल्याला पालघरला जायचं आहे आणि पालघरला एक नंबर स्टेशनच्या बाहेर निघालात की रिक्षा असतात. त्या रिक्षावाल्यांना विचारायचं आहे की आम्हाला केळव्याला जायचं आहे शीतलादेवी मंदिर. तिथे वीस किंवा तीस रुपये तुमचं भाडं घेतलं जाईल. त्यानंतर आपण मंदिराच्या समोरच इथे देवीसाठी ओटी घेऊ शकता. मी ही ओटी पन्नास रुपयाला घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मंदिराच्या दिशेने जायचं आहे. फार गर्दी नव्हती जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा, सो आम्हाला खूप छान दर्शन मिळालं. सो तुम्ही बघू शकता की फार लोकही नाही आहेत आणि या मंदिरामध्ये खूप छान वाटतं. मंदिराच्या बाहेर आपल्याला असं शू स्टँड बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार.
गुणगुणावे गीत वाटे शब्द
या मंदिराच्या आतमध्ये मार्बल्सच्या टाईल्स असल्यामुळे या मंदिरामध्ये खूप थंडगार वाटतं आणि खूप शांत वाटतं. त्यानंतर आम्ही दर्शन घेतल्यानंतर त्या पुजारीजींकडून देवीला चढवलेल्या हिरव्या बांगड्या घेतल्या. आम्ही या देवीच्या मंदिरामध्ये लहानपणापासून येतो, सो आमच्या खूप गोड आठवणी आहेत इथे. या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा आपल्याला चिकन पॉक्स येतात, म्हणजे जेव्हा कांजण्या येतात तेव्हा तेव्हा जर या पाण्यामध्ये आपण आंघोळ केली तर त्या कांजण्या निघून जातात असं म्हणतात. त्यानंतर त्या देवीच्या मंदिराच्या बाजूलाच इथे हनुमंताजीचं पण मंदिर आहे. इथे पण आम्ही दर्शन घेतलं, पण बाहेरून दर्शन घेतलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पार्किंगसाठी पण बरीच जागा आहे. आता आपण जाणार आहोत बीचच्या दिशेने. जवळच मंदिराला लागून इथे बीचसुद्धा आहे. इथे मला एक छान वस्तू दिसली आहे, ती आपण बघायला जाऊयात. इथे लिहिलं आहे इंडियन ॲग्रिकल्चर स्कूल प्रॉडक्ट्स. काय काय भेटतं आहे ताई? हे कितीला आहे?
तो कलश आहे नारळी पौर्णिमेचं स्पेशल, साडेतीनशेचं साईज आहे.
अच्छा,
आणि हे पोस्टर आहे.
ओके. ह्याच्याने आपण काय करतो?
पायाचा टा पायाचा टाचा घासायला, भांडी घासायला, चहाचा कप वगैरे फक्त पन्नास रुपये.
हे कितीला दिलं? पन्नास रुपये. आणि हे गणपतीचं?
हा मोठा गण गणपती सहाशेला आणि हा पाचशे रुपयाला.
अच्छा,
आणि हा लाडू गणेश आहे, हा दोनशे रुपयाला.
ओके.
ह्या गाडीत वगैरे लावू शकतो आपण.
आणि हे काय आहे?
हे गांडूळ खत आहे आणि हे कोकोपीट आहे.
अच्छा, हे कसं दिलं? गांडूळ खत कशी दिली?
तीस रुपयाला फक्त, तीस रुपये किलो आहे.
अच्छा, आणि ही एक किलो आहे का?
हा, हे एक किलोचं पॅकेट आहे.
ही तीस रुपयाला आहे.
हो हो. आणि हे दहा रुपयाला.
गांडूळ खत आहे ते.
हं.
कसा किलो? तीस रुपये.
तीस रुपये.
हे कसं आहे?
हे झाडं लावण्यासाठी आहे.
अच्छा, कुंडी कितीला आहे हे पूर्ण?
हां, हे साडेतीनशेला आहे आणि हे पूर्ण सेट हजार रुपयाचं आहे.
अच्छा.
पूर्ण सेट हजार रुपयाचा.
आणखीन एक लहानपणापासूनची आवडती जागा म्हणजे हे स्टॉल्स. इथे आल्यानंतर पहिले छान वडापाव किंवा मिसळपाव असं खायला भेटतं. सो आम्ही ही जागा न चुकता इथे आधी बसतो, छान नाश्ता करतो आणि त्यानंतर बीचच्या दिशेने जातो. बीचवर जाण्यासाठी तुम्हाला आधी पाच रुपये तिथे द्यावे लागतात, तशी एंट्री फी आहे. त्यानंतर तुम्ही तिथे प्रवेश करू शकता. इथे ह्या काकी छान कैरी, त्यानंतर आवळे आणि असं आंबट गोड अशा वस्तू घेऊन बसलेल्या असतात. त्यानंतर तुम्ही थोडंसं पुढे गेलात की तुम्हाला लहान मुलांसाठी खेळणी अशा सगळ्या गोष्टी बघायला मिळते. आता आम्ही थोडंसं पुढे जातोय, आणखीन एक्सप्लोअर करतोय की आत्ता आता जरा जास्त शॉप दिसत आहेत. आम्ही बऱ्याच महिन्यानंतर इथे आलो आहे. त्यानंतर ह्या मावशी आहेत. या नारळांची प्राईस साधारण पन्नास रुपयांपासून स्टार्ट होते. पन्नास रुपये, चाळीस रुपये, तीस रुपये. तो आम्हाला पंचवीस रुपयामध्ये सुद्धा नारळ भेटलं होतं आणि आम्ही खूप सारे नारळ घरी घेऊन आलो. त्यानंतर बघू शकता इथे किती छान मोकळी जागा आहे. तिथे आपण चटई टाकून छान आराम करू शकतो, गप्पा मारू शकतो, गेम्स खेळू शकतो. आम्ही पाण्याच्या दिशेने नाही गेलो कारण दुपारची वेळ होती आणि आम्हाला पाण्यात जायचं नव्हतं. बीचसारखंच आणखीन जर लहान मुलांना टाईमपास करण्यासाठीची ही जागा आहे. इथे लहान मुलांचे बरेचसे गेम आहेत, खाण्यासाठी बरेचसे स्टॉल ओपन केलेत आणि आता तर दुपारच्या जेवणाची चिंताच नाही आहे, कारण दुपारी जेवणासाठीचे जे स्टॉल्स असतात ते आता अवेलेबल आहेत. कसली थाळी भेटणार आहे?
आमच्याकडे म्हणजे थाळ्या सगळ्या असतात.
ओके
मटण थाळी असते, चिकन थाळी असते, आमलेट पाव असतो.
ओके. चिकन थाळीमध्ये काय काय मिळतं?
चिकन थाळीमध्ये चिकन भाकऱ्या मिळतात, भात मिळतो आणि मच्छी थाळीमध्ये पापलेट फ्राय, कोलंबी ग्रेव्ही, दोन भाकऱ्या, भात.
ओके. आणि थोडं राईस. आणि चिकन थाळीची प्राईस काय आहे?
हां, चिकन थाळीची एकशे पन्नास, फिश थाळी दोनशे रुपये.
ओके. आणि फिश थाळी असेल तर? म्हणजे कुठलीही फिश थाळी घेतली, कोळंबी किंवा पापलेट, तरी सेमच प्राईस, राईट?
हां ना, हां, कधी कधी भाव बदलत राहतात.
अच्छा, बरोबर.
हां, कधी कधी
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि जर एक्स्ट्रा भाकऱ्या घ्यायचं असेल तर पर भाकरी कशी भेटणार?
वन म्हणजे एक भाकरी वीस रुपये.
अच्छा, ठीक आहे, ठीक, चालेल.
आणि व्हेज थाळी पण असते.
ठीक आहे, मी तुम्हाला पापलेटची साईज दाखवते.
मटण थाळी पण असते. ही पाप मटण थाळी अडीचशे रुपये.
अच्छा, मटन थाळी कशी देता तुम्ही? ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि हे पापलेट.
ट्रस्ट मी, ही आम्ही पापलेट थाळी घेतली होती आणि त्यासोबत कोळंबीचा रस्सा घेतला होता. हे इतकं टेस्टी होतं की मी आणि माझ्या मम्मीने पोटभर खाल्लं.
त्यानंतर आम्ही आलो या मावशींकडे आणि ह्यांच्याकडून आम्ही तीस रुपयाला नारळ पाणी घेतलं. तुम्ही बघू शकता ह्यामध्ये किती किती जास्त पाणी आणि ते खूप गोड पाणी होतं. आता वाजले चार, आता निघण्याची वेळ झालेली आहे. सो आम्ही आता घरच्या दिशेने जातोय. केळवे शीतलादेवी मंदिर ते पालघर स्टेशनपर्यंत तुम्ही बघू शकता की किती छान रस्ता आहे, किती छान वाटतं या रस्त्यावरून जायला. सुंदर अशी घरं आणि सुंदर अशी झाडं, म्हणजे इतकं छान वाटतं की कुठ इथून जावंच जाण्याची इच्छा होत नाही आहे घरी. चला तर आजसाठी बाय बाय. तुम्ही मला सांगा तुम्हाला कशी वाटली ट्रिप आणि तुम्ही पण इथे गेल्यानंतर मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा.